नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय, तो म्हणजे असा आहे, सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे या माध्यमांसमोर एका विषयांवर परस्परांसमोर भिडलेले आहेत. विशेष म्हणजे अंजलीताई दमानिया एका प्रश्नाचं उत्तर देत असताना त्यांनी थेट शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरतीच प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उपस्थित केलं. त्या बोलताना असं म्हणाल्या की उद्धव ठाकरे यांची चूल नेमकी कशी पेटते, नेमकं त्यांच्याकडे कोणते व्यवसाय आहेत, कोणते कारखाने आहेत, एवढा पैसा येतो कुठून, असा प्रश्न अंजलीताई दमानिया यांनी उपस्थित केला. अंजलीताई दमानिया यांच्या प्रश्नावर उत्तर देताना शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी तर त्याची उत्तरं दिलीच, परंतु त्याही पुढे जाऊन सुषमाताई अंधारे यांनी अंजलीताई दमानिया यांच्या कार्यपद्धतीवरच या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आणि सुषमाताई अंधारे यांनी जे प्रश्न उपस्थित केले यामुळे अंजलीताई दमानिया या संशयाच्या भोवऱ्यामध्ये या ठिकाणी उभा राहिलेल्या आहेत, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचे. नेमकं घडलं असं की एका विषयावर चर्चा घडत असताना अंजलीताई दमानिया यांनी प्रश्न उपस्थित केला की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे एवढा पैसा येतो कुठून, यांची चूल पेटते कुठून, असे प्रश्न उपस्थित केला असताना सुषमाताई अंधारे यांनी प्रश्न उपस्थित केला की अंजलीताई दमानिया, तुम्ही आतापर्यंत तुम्ही सामाजिक काम करता, तुमच्या कार्याची मी दखल घेते, तुमच्या कार्याची मी दाद देते, तुमच्या कार्याबद्दल मला काही म्हणणं नाहीये, तुम्ही ज्या पद्धतीनं काम करता ते योग्य पद्धतीनं चालतं याच्याविषयी मला काही माहीत नाही, परंतु आज तुम्ही थेट उद्धव ठाकरे यांची चूल कशी पेटते असा प्रश्न उपस्थित केलाय. आणि त्यामुळं मला एक प्रश्न पडला की उद्धव ठाकरेंची चूल ही बाळासाहेब ठाकरेंच्या पुण्याईनं चालते, कारण प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा बाळासाहेब ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे हे शाही जीवन जगलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडे प्रॉपर्टी, धनदौलत ही किती आहे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांचीच प्रॉपर्टी ही उद्धव ठाकरे यांना मिळालेली आहे आणि त्यामुळे त्यांची चूल आणि त्यांचा कसा काय व्यवहार चालतो हे सगळं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु हे कसं चालतं, कुठून पैसा येतो हे उत्तर द्यायला अंजलीताई दमानिया तुम्ही काही शासकीय एखादे अधिकारी नाहीत, तुम्ही ईडीचे अधिकारी नाहीत किंवा इन्कम टॅक्स ब्युरोमधले तुम्ही कोणी नाहीत की तुम्ही प्रॉपर्टीची माहिती मागताय आणि आम्ही तुम्हाला द्यायला पाहिजे. उलट सुषमा अंधारेंनी अंजलीताई दमानिया यांच्या विरोधात प्रश्न उपस्थित केला आहे की प्रश्न असा पडतोय की अंजलीताई दमानिया तुम्ही नेहमीच प्रश्न उपस्थित करताय, अनेकांचे प्रश्न उपस्थित करतायत, पण आमच्यासमोर एक प्रश्न उपस्थित होतोय असं सुषमा अंधारे बोलतायत की ज्यावेळेस नरेंद्र मोदी यांच्याविषयी नाराजी व्यक्त होत होती, पक्षांतर्गत खासदार त्यांच्या विरोधात बोलत होते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी त्यांच्या विरोधात भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करत होते आणि अशा वेळेला जर सत्ता आली तर पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी यांच्याऐवजी नितीन गडकरी येतील अशी एक चर्चा भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू झाली होती आणि नितीन गडकरी यांचं पंत पंतप्रधान पदासाठी नाव जेव्हा चर्चेत आलं त्याच वेळेस त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला आणि हे जे कोणी आरोप केले हे अंजलीताई दमानिया यांनीच केले होते असं सुषमाताई अंधारेंनी सांगितलं. यापुढे जाऊन त्यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्री पद ज्यावेळेस युतीचं सरकार आलं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून एकनाथराव खडसे हेच काम पाहत होते. ज्यावेळेस सत्ता युतीची आली त्यावेळेस आता मुख्यमंत्री हे एकनाथराव खडसे हेच होतील असं ज्यावेळेस वाटलं त्यावेळेस त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले, त्यांनाही बदनाम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि एकनाथराव खडसे यांचं मुख्यमंत्रीपद त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानं गेलं. परंतु हे जे भ्रष्टाचाराचे आरोप केले होते हे करणाऱ्या सुद्धा अंजलीताई दमानियाच कशा होत्या असा प्रश्न सुषमाताई अंधारेंनी उपस्थित केलाय. म्हणजे पंतप्रधान पदाला नितीन गडकरी असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप, मुख्यमंत्री पदासाठी एकनाथराव खडसे दावेदार असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आणि दोन्ही आरोप अंजलीताई दमानिया यांनीच केले. पुढे या आरोपांचं काय झालं असाही प्रश्न सुषमाताई अंधारेंनी उपस्थित केलाय. छगनराव भुजबळ यांच्याविषयी सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप हे सुषमाताई अंधारेंनी केले, परंतु छगनराव भुजबळांचं पुढे काय झालं त्या प्रकरणाचं याचं उत्तर अद्याप मिळत नाही असंही त्यांनी सांगितलं. म्हणजे एक प्रकारे उद्धव ठाकरे यांची चूल कशी पेटते ह्या सुषमाताई अंधारेंनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांची चूल कशी पेटते हा प्रश्न अंजलीताई उपस्थित करतायत, परंतु त्यांचे प्रश्न देवेंद्र फडणवीसांची चूल कशी पेटते हा त्या कधी विचारत नाहीयेत. एकनाथराव शिंदे यांच्याविषयी ते कधी आरोप करत नाहीत, कारण एवढे भ्रष्टाचाराचे प्रकरण सुरू आहेत, एवढे अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत, त्याचे पुरावे चव्हाट्यावर येत आहेत, पण अंजलीताई दमानिया एकनाथराव खडसे आणि त्यांच्या मंत्र्यावर आमदारावर बोलत नाहीयेत. देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी सुद्धा त्या बोलत नाहीयेत. एवढंच नाही तर सुषमा अंधारेंनी असे प्रश्न उपस्थित केले की बदलापूरमध्ये एका चिमुकलीवर अत्याचार झाला, त्यामध्ये जो आरोपी आहे त्याचं एन्काउंटर झालं, तर ते एन्काउंटर नव्हतं, ती हत्या केली होती असं कोर्टानं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलंय. आणि विशेष म्हणजे ती हत्या झाल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आणखी आरोपी होते, जे निष्पन्न होणार होते, ते एन्काउंटर झाल्यामुळं म्हणजेच हत्या झाल्यामुळं ते इतर आरोपी दडल्या गेले हे कोर्टानं सुद्धा म्हटलंय. मग या प्रकरणात अंजलीताई दमानिया का बोलल्या नाहीत असा प्रश्न सुद्धा सुषमा अंधारेंनी उपस्थित केला. हे सांगत असताना त्यांनी असं सांगितलं की भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाचं जे प्रकरण घडलं त्या प्रकरणामध्ये सुद्धा अंजलीताई दमानिया बोलल्या नाहीत. अंजलीताई दमानिया याही नागपूरच्या आहेत, चंद्रशेखर बावनकुळे हेही नागपूरचे आहेत असंही त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यांचा रोख असा होता की अंजलीताई दमानिया त्या नेत्यांवर, त्या पुढाऱ्यांवर आरोप करतात जे पुढारी, जे मंत्री आणि जे नेते देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या गटाला नको आहेत, अशाच ठिकाणी अंजलीताई दमानिया आरोप करतायत असा रोख सुषमाताई अंधारे यांचा त्यांच्या बोलण्यामध्ये होता, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. दुसरा विषय असा आहे की त्यांनी बोलता बोलता असं सांगितलं, उद्धव ठाकरे यांची चूल कशी पेटते हा प्रश्न अंजलीताई दमानिया विचारतायत, मात्र कर्जतमध्ये अंजलीताई दमानिया यांनी सत्तर एकर जमीन कशी खरेदी केली असा प्रतिप्रश्न सुद्धा सुषमाताई अंधारे यांनी उपस्थित केलाय. आणि हे प्रश्न सगळे उपस्थित करत असताना त्यांनी असंही म्हटलंय, अंजलीताई दमानिया यांनी आजपर्यंत जे जे आरोप केलेले आहेत या आरोपाचं पुढं काय झालं? त्यांनी नितीन गडकरींच्या विरोधात आरोप केले, पुढं काय झालं? ते आजही मंत्री आहेत. एकनाथराव खडसेंच्या विरोधात त्या बोलल्या, एकनाथराव खडसे आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले, भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, पुढं त्या आरोपाचं काय झालं त्याचाही काही शेवट झालेला नाहीये. छगनराव भुजबळ यांच्यावर आरोप केले, छगनराव भुजबळ आज पुन्हा महायुतीमध्ये आहेत, ते मंत्री सुद्धा राहिले होते, आता आमदार आहेत, त्यांच्या प्रकरणाचं पुढं काय झालं त्याचाही उत्तर अद्याप मिळत नाहीये. हे प्रश्न उपस्थित करत असताना अजित पवार यांच्याविषयी सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप सुषमाताई अंधारे अंजलीताई दमानिया यांनी केले होते, परंतु अजितदादा पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत आले, आज महायुतीमध्ये ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याही प्रकरणाचं पुढं काय झालं हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. एकंदरीत अंजलीताई दमानिया यांनी उद्धव ठाकरे आणि काही विशिष्ट नेत्यांविषयी प्रश्न उपस्थित केल्यानंतर सुषमाताई अंधारे यांनी तितक्याच अभ्यासूपणे अंजलीताई दमानिया यांच्या प्रश्नाचे उत्तर तर दिलेच, परंतु अंजलीताई दमानिया संशयाच्या भोवऱ्यात येतील असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेत. आणि एकंदरीत सुषमाताई अंधारे यांचा रोख जो होता तो असा होता की अंजलीताई दमानिया या भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस यांच्या गटाच्या हितासाठी काही प्रश्न उपस्थित करतायत, काही लोकांवर ते आरोप करतायत आणि चर्चेत राहतायत, असाच त्यांचा बोलण्याचा रोख त्यांच्या या स्पष्ट मतामध्ये त्या ठिकाणी दिसून येत होता. मित्रांनो, या सगळ्या घटना, हे सगळे प्रश्न उपस्थित राहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की अंजलीताई दमानिया खरोखर सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या लढा देत आहेत, अनेक प्रश्न उपस्थित करतायत, परंतु पुढं त्याचं काय होतं किंवा शेवट त्याचा काय झालाय हा अद्यापही पाहायला मिळालेला नाहीये. सुषमाताई अंधारेंनी सांगितलं, मी ज्यावेळेस प्रश्न उपस्थित केले त्यावेळेस ते धसास लावते, त्याचा निर्णय सरकारला घ्यावा लागतो, परंतु मी त्याचा गाजावाजा करत नाही, कधी पत्रकार परिषद घेत नाही. परंतु अंजलीताई दमानिया या केवळ पत्रकार परिषद घेत आहेत, पत्रकार परिषद घेतल्यानंतर पुढं काहीच होत नाही. एस टी महामंडळामध्ये जो घोटाळा झालाय, जो काही भ्रष्टाचाराचे प्रकरण त्या ठिकाणी निघत होते ते आता स्टॉप करण्यात आले, त्याविषयी अंजलीताई दमानिया यांनी काहीही प्रतिक्रिया दिलेली नाही, त्याविषयी त्या काही बोलत नाही. मग पत्रकार परिषदच घेणं नेमकं याच्यामध्ये काय साध्य केलं जात आहे असाही प्रतिप्रश्न हा सुषमाताई अंधारेंनी अंजलीताई दमानियावर उपस्थित केलेला आहे. एकंदरीत त्यांच्या या व्हिडिओमधून किंवा या त्यांच्या मतामधून अंजलीताई दमानियाविषयी त्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केले या प्रश्नामध्ये अंजलीताई दमानिया या संशयाच्या भोवऱ्यामध्ये या ठिकाणी अडकल्या गेलेल्या आहेत असं या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. अंजलीताई दमानिया या विशिष्ट गटाशी किंवा भारतीय जनता पार्टीला काही नेत्यांना फायदा होईल अशाच पद्धतीचे प्रश्न उपस्थित करतायत का, अशाच प्रकरणामध्ये ते भूमिका घेऊन समोर येत आहेत का, असा प्रश्न हा सुषमाताई अंधारे यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी निघालेला आहे. आणि मित्रांनो, अंजलीताई दमानिया यांच्या सामाजिक कार्यकर्त्याविषयी आपण या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत नाहीयेत, परंतु सुषमाताई अंधारेंनी जे प्रश्न उपस्थित केले हे विचार करण्यासारखे प्रश्न आहेत, ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले. तुम्हाला काय वाटतंय, सुषमाताई अंधारेंनी अंजलीताई दमानियावर जे आरोप केलेले आहेत की तुम्ही काही लोकांचे प्रश्न उपस्थित करतायत, पुढे त्याचं काहीच होत नाही, यामध्ये किती तथ्य आहे? तुम्हाला काय वाटतंय की अंजलीताई दमानिया यांच्या पाठीमागं कोणी आहे का, ते कोणी माहिती पुरवतंय किंवा ते कोणी बोला म्हणताय म्हणून अंजलीताई दमानिया बोलतायत का, असं तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया या ठिकाणी द्या. का सो अंजलीताई दमानिया या स्वतःच्या मनानं जे प्रकरणं मला हाताळायची वाटतात ती मी हाताळते असं त्यांनी सांगितलेलं आहे, यामध्ये तुम्हाला तथ्य वाटतं का? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल, D S news ही सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत आणते, जनजागृतीचं काम करते. ही माहिती आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.